News Marathi Baana, लढूया मराठी अस्मितेसाठी. आपला आवाज, आपली वृत्तवाहिनी.
हे अंधारी या रातों जगमगती चमकी है.
महाराष्ट्र चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या सह व्यवस्थापकीय संचालकपदी डॉ. धनंजय सावळकर यांची शासनाने नियुक्ती केली आहे. नुकताच त्यांनी या पदाचा पदभार देखील स्वीकारला. यापूर्वी ते महानिर्मिती कंपनीच्या कार्यकारी संचालक पदावर कार्यरत होते. प्रशासनाचा गाढा अनुभव असणारे डॉ. सावळकर हे महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागात अतिरिक्त जिल्हाधिकारी या मूळ पदाचे अधिकारी आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली विक्रीकर निरीक्षक म्हणून त्यांनी शासकीय सेवेत देखील प्रवेश केला. त्यानंतर दोन हजार एक साली त्यांची उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झाली. सुरुवातीला रायगड येथे परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण झाल्यानंतर दोन हजार तीन ते दोन हजार पाच या कालावधीत उपजिल्हाधिकारी भांडूप, दोन हजार पाच ते दोन हजार सात उपविभागीय अधिकारी अलिबाग, दोन हजार सात ते दोन हजार नऊ उपजिल्हाधिकारी मुंबई उपनगर, दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा उपजिल्हाधिकारी चेंबूर, दोन हजार तेरा ते दोन हजार सोळा उपविभागीय अधिकारी कल्याण, दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस सहव्यवस्थापकीय संचालक पर्यटन आदी पदावर त्यांनी सेवा बजावली आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या काळात त्यांनी तत्कालीन सामान्य प्रशासन आणि ऊर्जा विभागाच्या राज्यमंत्र्यांचे खाजगी सचिव म्हणून देखील काम केले आहे. डॉ. सावळकर हे उच्च विद्याविभूषित असून त्यांनी पशुवैद्यकीय विज्ञान आणि पशुसंगोपन पदव्युत्तर शिक्षणासोबतच कायद्याची पदवी देखील संपादित केली आहे. त्याचबरोबर रिअल इस्टेट व्यवस्थापन पदविका देखील त्यांनी पूर्ण केली आहे.